मी सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि त्या काळामध्ये सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व हे दोन तालुक्यात होत एक करणारा तालुका नामदेव जगताम यांच्या नेतृत्वाखाली आणि दुसरा माळसे हा तालुका स्वर्गीय शंकरावजी वैद्य भाटी यांच्या नेतृत्वात अनेक वर्ष या जिल्ह्याचा सरकारला या उभ्या त्यांनी केला सामान्य लोकांना संघटित केलं आणि त्यावेळेस देशाचे राज्याचे नेते कायद्यासी यशवंतराव चव्हाण यांच्या भाटीशी हमेशासाठी उभी केली मला आठवतंय की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये कैदाशास्त्री यसंतराव चव्हाणांच्या व्यक्ती इथे जर आपण नोंद केली तर नाव जगताच्या नावाश्यावरती कधी होणे होत नव्हती आणि नेतृत्व स्वीकारलं तर त्याला साथ द्यायची त्याच्यात करायची नाही ही भूमिका करमाळा तालुक्याने नेहमी घेतलेली होती आणि त्यावेळेस इथं कधी यायचं झालं तर नामदेवांची आठवण फैल्यांदा होते की ज्यांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलं जिल्हा जेरा फाम आलं आणि इथं प्रगतीच्यासाठी अखंड भावनानं फ्राची भावनाकारता केली आणि मला आनंद एका गोष्टीचा आहे तो वारसाचा व्यवसायासाठी जयचं असतील त्यांचं सहकारी असतील त्यांनी ती भूमिका आजपर्यंत जतन करून ठेवलेली आहे त्याच्याबद्दल त्यांना मी अंतर त्यांना हसून या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो निवडणूक विधानसभेची आली लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याच्या आधी महाराष्ट्राची स्थिती चांगली नव्हती पण लोकसभेची निवडणूक आल्याच्या नंतर आम्ही विविध पक्षाच्या नेत्यांना एकत्र केलं आणि त्याला सामोर जायचा निकाल घेतला महाराष्ट्रामध्ये एकंदर अठ्ठेचाळीस खासदारांच्या जागा होत्या आम्ही विरोधकांची एकी केली निवडणुकीला सामो गेलो अठ्ठेचाळीस पैकी तुम्ही लोकांनी एकटी जात आम्हाला लोकांच्या हजरात दिल्या आणि एक मोठा विजय देशाच्या ध्वजांच्या निवडणुकीमध्ये करण्याच्या संबंधीचा इतिहास तुम्ही लोकांनी घडवला होता दिल्लीमध्ये बहुमत आम्हाला मिळालं नाही आमची इच्छा होती की बहुमत मिळाव्या पण ठीक आहे नाही तरी या राज्यातनं एक तीस खासदार हे जे तुम्ही निवडून दिले त्या तीस खासदारांच्या सक्तीनं आम्ही महाराष्ट्राच्या अनेक प्रशासकी सोडवण करण्याच्यासाठी तुम्ही दिलेल्या खासदारांच्या सक्तीचा आम्ही आज त्या ठिकाणी उपाय करतो अनेक गोष्टी सांगता येतील शेतीवादाचा किमतीचा प्रश्न उसाच्या किमतीचा प्रश्न बंद भरलेल्या कारखान्यांचा प्रश्न नव्या फिरतीच्या तरुणांना हाताला काल मिळण्याचा प्रश्न महिलांचा सन्मान राखण्याचा प्रश्न समाजातले अर्थसंख्याक आहेत त्यांच्या हिताची जखरूक करण्याचा प्रश्न अनेक प्रश्न आहेत महाराष्ट्राच्या समोर आहेत आणि देशाच्या फातडीचे आहेत ते मानण्याच्यासाठी तुम्ही जे सगळे खासदार निवडून दिले व त्याच्यामध्ये धैर्यशील असतील आजूबाजूच्या राज्याचे खासदार असतील यांची सामूहिक शक्ती ती आम्हाला उभे आणि त्याचं शंभर टक्के सोकांचं आहे त्या निवडणुकीमध्ये तुम्ही लोकांनी साथ दिली आज काय चित्र महिलांचा विचार करा आज ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांनी सांगितलं की आम्ही महिलांचे प्रश्न सोडवतो चांगली बसते महिलांची प्रश्न सोडवण्याच्या संबंधीची भूमिका ही मोदी साहेबांनी घेतली त्यांच्या सरकारने घेतली महाराष्ट्र सरकारने जाहीर केलं की आम्ही महिलांना दर महिला पंधराशे रुपया देणार आणि एक बाजी नावाची ना योजना करणार म्हणजे गणतीची गोष्ट आहे पंधराशे रुपया महिलांना देणार एका बाजीनं आज महाराष्ट्रात महिलांची अवस्था काय हल्ली युती सरकार आहे या युती सरकारच्या काळामध्ये महिलांच्यावरच्या अत्याचाराची संख्या ही प्रचंड वाढली गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये किती महिलांच्यावर अत्याचार झाला याची आकडेवारी आम्ही सरकारकडनं मागितली आणि ती आकडेवारी काय सांगते दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी एवढ्या महिलांच्यावर अत्याचार करण्यात आले याचा अर्थ दर तासाला पाच तक्रारी महिलांच्या अत्याचाराच्या या महाराष्ट्रामध्ये नोंद आहे दुसरी एक गोष्ट आहे महाराष्ट्रात आणखी एक चिंतेची गोष्ट आहे मुली महिला ह्या लेफाचा होणार आज त्याची माहिती घेतली महाराष्ट्राचा नंबर आज वेफचा होण्याच्यामध्ये मध्ये देशात तिसरा आहे राज्यातील मुली आणि महिला यांच्या आकडेवारी संकट त्यांना मारित तुम्हाला आश्चर्याचा धक्का होते की आज मी महाराष्ट्राच्या महिला आणि मुली ज्या लेफत आहेत त्यांचा अकरा चौसष्ट हजार आहे आता चौसष्ट हजार घराचा निखील बाई कुठे गेल्या त्याचा नाही तुम्ही हलवा केली हे माहिती नाही घरी तर येऊ शकत नाही एका बाजूने अत्याचार आणि दुसऱ्या बाजूने हा लढता होत संकट याचा अर्थ एकच आहे की स्त्रियांचं संरक्षण करण्याच्यासाठी आज ज्यांच्या हातामध्ये राज्य आहे त्यांच्याकडून हा प्रश्न सोडवला जात नाही आमच्या बहिणींचं आमच्या मुलींचं रक्षण जे सरकार करू शकत नाही त्यांना सत्तेवर असण्याचा अधिकार नाही हा निकाल पुण्याच्या निवडणुकीवर घेतला होईल <प्थाँगा> आज या ठिकाणी मी येत असताना बघत होतो मोठ्या संख्येनं या सभेवर जाण्याच्यासाठी तरुणांची यादी होती अनेक तरुण त्या ठिकाणी येत होते या सभेच्यासाठी या तरुणांना बघितल्याच्या नंतर एका बाजूला मला आनंद होतो ती उद्या राज्याची शक्ती आहे आणि ही शक्ती आपण राज्याच्या हित वापरू शकलो तर राज्याचा चेहरा बदलण्याची ताकद या तरुणांच्या व दुसऱ्या बाजूला मला चिंता अशी वाटते की आमच्याकडे तरुण आहेत शाळा काढल्या कॉलेजेस काढली या शहरामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या नावानं महाविद्यालय चालू आहे तिथून विद्यार्थी शिकतात सगळ्या महाराष्ट्रात सुविधा दिल्या आहेत आणि त्याचा फरणा आज मुलांची शिक्षित मुलांची संख्या ही महाराष्ट्रात वाढलेली आहे त्याचा आनंद आहे त्याच्याबद्दल दुःख व्हायचं कारण नाही पण शेवटी एवढ्या मोठ्या भावनावर मुलं शिकली त्यांची अपेक्षा एक असते काम करायचा अधिकार द्या नोकरी द्या महाराष्ट्राच्या कानाकोशर देशाच्या कानाकोश अर्ज घेऊन ही तर हिंसे पण त्यांना काम करण्याचा अधिकार किंवा नोकरीचा अधिकार हा मिळत नाही आणि त्याचा परिणाम आज बेकारी वाजली आज आमच्याकडे माहिती अशी आहे

जे राज्यकर्ते आहेत त्यांची जबाब झाली या संबंधी काही ना काहीतरी करायचं पण या तरुणांच्याकडं झुमकून लागायची तयारी आजच्या राज्यकर्त्यांची नाही आणि त्यामुळं तरुणांच्या मध्ये एक फताची निराशा हे होते आणि निराशा झालेल्या तरुणांनी ही शेवटी देशाच्या दृष्टीनं चिंताजनक स्थिती तयार करते आणि त्यामुळं जो तुमच्या हाताला काम देऊ शकत नाही त्या लोकांच्या हातात सत्ता द्यायची नाही उद्या या तरुण तळधीला काम द्यायचा अधिकार हा दिला पाहिजे आणि त्यासाठी फावलं टाकली पाहिजे ते सवर् अतिशय वाटाचा आहे आणि तो तुला लोकांचा आहे शेतकरी सवल आज काही चित्र आज आजची असं दिसतंय की शेतकऱ्यांच्या मध्ये आत्महत्या वाढल्या किती आमदार माहिती घ्यायचा प्रयत्न केला आज गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये वीस हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या जीव दिला जीव दिलं काही साधी नसत घर उद्ध्वस्त होत अनेक शंकाच्या घरी येतात हे असताना सुद्धा शेतकरी जीव देतो कशामुळे खोलामध्ये गेल्यानंतर कस यवस्थामध्ये एखादी जीव दिला शेतकरी कुटुंबात होता मी चौकशी कला उद्या यवतमाळला गेलो ज्याच्या घरात जीव दिला होता त्याच्या घरची चौकशी कली त्याची बायको होती एक मुलगा होता एक मुलगी होती मुलीचं लग्न ठरलं होतं मुलगा शिकत होता त्या माऊलीला राऊनी विचारलं की तुझ्या मालकांनी घेऊ का दिला रदतिने सांगितलं की आमच्या भागामध्ये दोनच पिक आहेत एक काफूस आणि दुसरं सोयाबीन काफूस आणि सोयाबीनसाठी माझ्या मालकांनी सारख्याचं क्षेत्र वाजवला काढलं त्यासाठी लीन लढायला आणलं खचा औषध आणली त्यासाठी बँकेचं कर्ज काढलं आणि सोन्यासारखं फ्री काढलं अतिवृष्टी झाली सगळं फीक नष्ट झालं फीक नष्ट झालं डसक्याचं कर्ज डोक्यात दुसऱ्या वर्षी लोकांनी लँक पैसे देत नव्हती कारण तो सगळा केला झाला सोसायटी पैसे देत नसे त्याचं कारण थग वाटी त्यांनी काय करावं तो खाजगी सावकारा कर्ज घेवा आणि सावकाराकडनं कर्ज घेतलं पुन्हा सहाय्य करायचं क्षेत्र आणि परिणाम काय झाला सोन्यासारखं फी तर आणि तफाशिवाय राव्या नावाचा रोग होतो तो रोग फायदा आणि सगळं फी उचल झालं त्याचं योजना जे होतं सावकाराच्याकड जे घेतलेलं ते दुसऱ्या तसंच आहे दोन कर्ज फिरायची आरकत नाही थक वाकिदार गुंतवणूक करायची ताकद नाही आणि असे दिवस साधे एक दिवशी सावकारांनी चढायला लागला माझे पैसे टाक तो देऊ शकला त्याच्या घरातली वांदी कोणी व्हायला काढली त्या ग्रस्त्यावर ते सहन लागले होईलचं लग्न ठरले होईल फावणे आणि त्यांच्यासमोर घरातली वांदे वाढत काढणे हे आमच्या सन्मानाच्या दृष्टीने अतिशय वाईट गोष्ट सहन झालं नाही दुसऱ्या जीव वाजारात जेव्हा इंजिनची वाचली घेतली राता घाता फरला आणि जीव देऊन टाकला शेतकरी जीव असा देतो काहीतरी कारण नाही त्याची शेती उद्वस्त व्हायला लागली त्यामुळं त्याच्या डोक्याचा कर्ज फेडण्याची ताकद झाली त्यामुळं नाईरा या चौकाला जाण्याची भूमिका आज शेतकरी करायला लागले आणि ज्या राज्यामध्ये दोन वर्षामध्ये वीस हजार लोक वीस हजार शेतकरी अस्वस्थ खर्चात याचा अर्थ राज्य त्याने शेतकऱ्यांच्या फसल्या करा हवं तसं लक्ष दिलं नाही हाच त्याचा आहे आणि आत्महत्या शेतकऱ्यांची थांबवायची असती महिलांची अत्याचार थांबवायचे असती चौरांच्या हाताला काम द्यायचं असेल तर राज्याच्या कामाच्या पद्धतीमध्ये वदार केला पाहिजे मग तो वदन कसा करायचा उद्या विस्तार केला मग त्याचा अधिकार सुवास सगळ्यांना मिळेल आणि तो अधिकार मिळवल्याच्या नंतर त्या अधिकारानुसार तुम्ही मतदार केंद्रात जाणे आणि जी मतपत्रिका तुमच्या समोर असेल ती आज हा शेतकरी असेल महिला असेल चल असेल यांच्या भरण्याची शोध करण्याची ताकद मला विकास आघाडी या संघटनेचा आहे आणि या संघटनेच्या वतीनं या उत्सळगार संघामध्ये आम्ही सगळ्यांनी नाराज भाषांची उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे त्यांच्या उमेदवारीच्या समोर त्यांच्या चिन्ह आहे तुझ्या दिस शेतकरी त्याच्या समोरचं वचन द्यावा लहमत द्या तुम्ही राज्याचं लहमत आम्हाला लोकांच्या हातावर दिली तर मी तुम्हाला खात्री देतो या प्रश्नाच्या सोडवणूक करण्याच्या साठी आम्ही लोकसत्तेचा वापर करू उद्योज सत्ता हातात घेतली नाही अनेक वेळा तुम्ही लोकांनी माझ्या हातात सत्ता दिली मी देशाचा शेती मंत्री झालो आणि त्यावेळे शेतकऱ्यांच्या कर्जाचा प्रश्न होता त्याचा सुटका करण्याच्यासाठी सत्तर हजार कृषीचा कर्ज वाह करून टाकले आणि इतिहास नाही नंतरच्या काळामध्ये कर्जाला कर्जाला व्याजाचा दर बारा टक्के होता तो सहा टक्क्यावर आणला तो तीन टक्क्यावर आणला आणि जिथे जिल्हा बँका चालू आहेत त्या बँकांना सांगून काही जिल्ह्यात तो शून्य टक्क्यावर सुद्धा आणला कदाची दृष्टी असेल लोकांचं सरकार असून कर्जाला मार्ग निघू शकतो पण आज ज्यांचे आता सरकार देवेंद्र फडणवीस असतील त्यांचे सहकारी असतील त्यांना कमी किंमत शेतकऱ्याची नाही त्यांना शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण नाही फक्त टीका ठिकाणी करणं एवढंच काम करणाऱ्या लोकांना तुमच्या फश्नाच्या सवलतीची असता नाही ज्यांना तुमच्याबद्दल असता नाही त्यांच्याबद्दल आम्हालाही असता नाही आम्ही तुम्हाला द्यायला करणार नाही मग त्याचा जोगाव तुम्हाला देणार नाही हा निकाल तुम्हाला घ्यावा हो अनेक गोष्टी सांगता भाई कारखाने ते लाईनिशे लावायचे आव असणे कुलच पाणी शोधणं आणि सीना नदीवर झोभाळ ठीक काम आहे आमच्या आधी आज इथे जे आमदार आहेत शेजारचे जे आमदार आहेत त्यांना अनेक वर्ष आम्ही लोकांनी मदत केली लोकांचा प्रश्न शोधू असा शब्द दिला प्रामाणिक फळानं धंदाच्या मला राहू असं सांगितलं गेलं पण आज कुठं गायब झालेच करत नाही या लोकांनी सीना न लागलेल्या सोहळा यासाठी शब्द त्यांनी दिला होता ले लवदात फारी सोडण्याच्या संबंधी शब्द दिला होता आणि लोक मला सांगतात की हा शब्द खुला केलाय अरे लोकांच्या जसो लोकांना शब्द देतो त्याची किंमत केली जात नाही त्यांनी वर्स अधिकार गमावलेला आहे त्यांना अनिवासाचा जोगाव येणार नाही हा निकाल तुम्हाला घेतला आणि हे काय तुझी कारखानद्या वाढवली माझी काही तक्रार नाही मी तर ज्या काळात या जिल्ह्याचा समृद्ध मंत्री होतो त्या वर्ष माझे रेखाड करा जास्तीत जास्त पैसे वारा सांगतील किंवा सरकारी सांगतील त्यांना मी दिलं हा महाराष्ट्राच्या रेखॉर्ड मधला हिस्सा आहे कुठलंही का काम घेऊन आला तर माझी मान्यता असायची आणि त्याचा हेतू हा होता की तुला सगळ्यांच्या हिताची दोघ फळांचे करतात असे एक सवाल माझ्या सारख्याचा होता पण नंतरच्या काळामध्ये लक्षात आलं की हे जे काही करतात ते शेतकऱ्यांच्यासाठी नाही गावच्या लोकांच्यासाठी नाही मग तो कर्म असेल तो वाडा असेल तिथे त्यांच्यासाठी नाही जे, जे काही करायचं ते आपल्या ही स्वतःचा स्वार्थ या सगळ्या गोष्टीकडून लक्ष दिलं नाही आणि जो स्वतःचा आपल्याला येत्या तिथे सहकार्य करण्याची आवश्यकता नाही आणि त्यासाठी आता कौतुक झालं ते खूप झालं आता या निवडणुकीमध्ये खरं चित्र त्यांचं आणि तुम्ही सत्याच्या संदर्भात काय करू शकता या भागाचा निर्धार निर्णय हा उद्याच्या वीस तारखेच्या मतदानामध्ये तुम्ही लोकांनी केला पाहिजे हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो अनेक छोटे वैसे आज विजेचा फरस पाण्याचे फर याचं मार्ग काढावा हो लागे। एक लागेल एकत्र बसावं लागेल जाणार आम्हाला तुम्ही निवडून द्या उद्याच्या निवडणुकीवर आल्याच्या नंतर नारायण आव्हाना घेतो धैर्यशील वर्षांना घेतो बाकीचे महाविकास हे जे कुठे आमदार निवडले येतील त्यांना बरोबर घेतो मी स्वतः त्यांच्यावर बसतो अधिकाऱ्यांना बरोबर असतो आणि हे खर्च सुचत नाही हे आम्ही बघतो मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या फर्चाची सवणूक करायची ताकद सॼे तुलसी साकी नारायण आवान चैनल जय कान सो ख़ुशहं परवानगी ॾिठो जय हिंद जय महाराज हा बाईक सुरू करा या ठिकाणी पाणी संघर्ष समिती कुर्डू This isn't a laptop launch. This is a U launch. Well, you know, there could be a time where in your vehicles you would not be using petrol or diesel but a sustainable version of that fuel. But how will that happen? What are biofuels and what do we keep talking about when we talk about sustainable mobility? transportation might just completely change for you and I, but we need to understand how that happens, why government is pushing so much for this buzzword that we use often, that is biofuels. We need to understand that and a lot more, so today joining us is Mr. Suhas Bakshi, he's the co-founder and CEO of Biofuel Circle. Uh, Mr. Bakshi, it's such a pleasure to speak with you. So and, nice meeting you. <laughs> you know, I was saying, uh, we are talking about future, something that would be absolutely different and sustainable mobility, or how you would go around cities and towns, would change as well. Can you briefly or just simply explain what biofuels are? How would that change the way we travel? Uh, so, a uh, technical definition of biofuels is they are derived from biomass. Okay, so what is biomass? Biomass is generally the organic waste that we leave behind when we produce food of any type or when plants grow. Uh, so, Khet Kachra in Hindi is biomass. Or food waste from hotels or from our homes is biomass. Now, it's organic, it has carbon and hydrogen, and any type of fuel also has carbon and hydrogen. Uh, so, lots of technology work has happened to figure out can this biomass be converted into fuels which are modern day fuels. Now, what's the modern day fuel? When you and I fly, the aircraft is using uh, aviation turbine fuel. Can that be made out of biomass? When uh, you and I drive, we drive a car, it uses petrol or diesel. Can that be made out of biomass? Now, that has been a question which has been a prominent question faced by technologists around the world, and they have definitely found a solution to that. So, I would say modern biofuels are those fuels which are made from biomass, but for end use applications, which are today's end use applications. Okay, so uh, you know you spoke about different types of biomass. Are we already using? Is there any proven technology where this particular waste will be used as biofuels? Is, is that already happening? So, once again, let's uh, draw a comparison between what are fossil fuels and what are the different.